कोल्हापूरला गेलो.
लाईव्ह चालू केल्या. नमस्कार. माझा धनगर.
इकडं काय चाललं?
सर्व्हिस रोड होता की पहिला.
सर्व्हिस ह्याच्या पलीकडे.
तो या त्यांना पोरच आहे ना ती, पोरं आली की मग खरी मजा.
हा.
लवकर गेला तो.
नाही लवकर येत नाही ती, येते ती. ओके, यायला लागला एक एक. नमस्
पंचेचाळीस रुपये आहेत बा फास्टॅगला.
नमस्कार मित्रांनो, आज आपण श्री संत
एखादा मारून ठेवतो बॅलन्स.
हा.
सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर चाललेलो आहे. आता आपण बिगमधनं हल्लोय. आपल्यासोबत चला कोण कोण आहे पाहू. हे आमचे मित्र, हे बघा भाऊ तावरे ह्यांनी इकडे मागी. हा, हे प्रथमेश भाऊ. तसेच आम्ही आदमापूरला निघालोय. आताशी गाडी चालू झाली तरी आम्हाला आदमापूरला पोहोचाय कमीत कमी दहा साडे दहा वाजतील.
चावी चावी
कुठली?
आज आपण
ती तिकडे दुकानात.
आहे का की दुकानात चावी दिली त्या शेटकडे.
आज आपण
वैभव वैभव किराणा.
वैभव किराणा.
जाणार आहे. तर आज श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर इथलं दर्शन लाईव्ह दाखवलं जाणार आहे.
नाही नाही नाही, वैभव किराणा चावी. इथनंच ना, इथनंच वळायचं का?
हा, इथून.
हम्म.
कधी सांगावे लागत मला.
नमस्कार. आमचे मत आले.
हवा आलो दिसतोय.
दिसायला का पुढं
त्याला म्हणलं मी तर फोनवर म्हणलं त्याला, ते म्हणलं पुढं बरा म्हणलं नाही का, ते म्हणलं जा पुढं आहे, पुढं आहे.
हा. हम्म.
त्याला म्हणलं तुला अंदाज आहे का? म्हणलं हाय अंदाज. नाही आता जाऊ दे, हायवेला नाही काय अडचण.
हायवे नाही अडचण काय असल्या रोडने जाईल.
तिघ जण लाईक करून आता आपण फोन चालू असल्यामुळे एक सुधीक बघत नाही. मग असे अकरा जण बघत होते, परत चौदा जण बघत होते, आता एक सुधीक बघत नाही. हळूहळू येतील. देवा थोडा आवाज वाढवा.
वासराव एवढा आवाज लय आवाज नाही आवडत.
हे असलं असतं का सांगा बरं तुम्ही?
बाळा मला पहिल्यांदा चाललोय मी.
हा का
तिथे गेले व्यवस्थित करायचं सगळं आपलं दर्शन.
चालतंय की. हा थोडा आवाज वाढवा, एक एक जण यायला लागले.
गेर टाकताय का नेमकं हे करताय? हे मामाचा झालं, चौघ जण आलेले आहेत. नमस्कार प्रेक्षकांनो, मी तर बाळूमामाचा दिवाना आहे. तुम्ही कुणाचा दिवाना आहे कमेंट मध्ये नक्की सांगा. वाना पण वातावरण बघतोय कसं आहे.
हवा झाली विशाल, पेट्रोल भरलं, डिझेल भरलं, काय राहिलं गाडीत?
असं काय राहिले?
नाही नाही, पुढे जाऊन अडचण होऊन जाईल. त्यात काय का पाणी आहे?
नाही, वायपरला पाणी.
कुठलं काय राहिलं का तुला माहिती आहे थोडे?
नाही, पावला पाहिजे असतं का?
कर पुढे कर.
कमेंट मध्ये सांगायचंय तुम्ही कुणाचे. होय.
काय? अं,
नमस्कार मित्रांनो,
किती वाजता बरं जायला?
अं, किती किलोमीटर? दोनशे.
दोन वाजतील, दोन
हा, निवांत.
किलोमीटर किती बरं होय शेत?
इथनं अडीचशे
अडीचशे नसणार, इथून अडीचशे असेल कळस म्हणून.
देवा अडीचशे. हा बिनमधनं अडीचशे व.
हा, इथनं कळस मधनं नाही हो, दोनशे चौसष्ट का पाच लाख काहीतरी ना.
हॅलो दाजी, कुठे आहेत?
नमस्कार मित्रांनो, इथनं श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर किती किलोमीटर आहे हे करायचं चाललेलं.
काय सांगितलं नाही काय, मी थांबलोय वाट बघत.
तुम्हाला कुणाला माहित असलं तरी कमेंट मध्ये सांगा.
नाही नाही, करतोय ऍडजस्ट, पण तुमच्यासाठी थांबलोय ना अजून.
कसं काय वातावरण आहे, वातावरणाचा नादच करायचा ना.
हा म्हणलं तुमचा फोन, तुम्ही म्हणले येतो येतो, मी अजून थांबलोय इथं. नाही निघलो, म्हणलं आता तुम्हाला चला म्हणलंय.
संन्यान
नाही नाही, हाय ऍडजस्ट आहे की, पण तुम्हाला म्हणलं होतं म्हणून गेलो ना.
ओ वान संन्यान त्यांच्या चरणाची धूळ,
काय नाही, निघतो मग, नाही काय अडचण.
तुम्ही आमच्या चरणाची धूळ,
दौंडला कशाला जायचंय?
पलीकडचं नात
कुठून तुम्ही कुठून कुठून जावं लागतंय?
मला रूपात.
पण दौंडला कशाला यावं लागतंय? सातारला जायचं. आम्ही पीक वनवर नाही, शिंगणापूरला जाणार. शिंगणापूरवरून डायरेक्ट मधनं डायरेक्ट कोल्हापूरला.
चरणाची धूळ.
हा, सातारला जायची गरज नाही काय.
मित्रांनो, रस्ता खराब असल्यामुळे प्रवास दमाने करायला लागतोय. अच्छा
तुम्ही फोन उचलला नाही म्हणलं, काय करावं काय नाही. द्यायचो त्यांना
मित्रांनो, एक
दाजीचं कुठलं गाव?
दौंड.
हा हा हा.
पाच दहा मिनिटांनी परत आपण लाईव्हला येऊ. तो रस्ता खराब आहे तो बी जाईल आणि एक I D आहे ती I D B आपण घेऊ तो वर. चला, जय बाळू मामा.